शहादा कृषी उत्पन्न बाजार समितीच्या अमृत महोत्सवच्या कार्यक्रमानिमित्त आम्ही आलोय. शहादा कृषी उत्पन्न बाजार समिती हे महाराष्ट्रातलं एक मॉडेल मार्केट कमिटी आहे. मागच्या काळामध्ये स्वनिधीच्या माध्यमातून आणि इतर साऱ्या योजनांचा लाभ घेत वीस कोटी रुपयाचं लोकार्पण सम समारंभ देखील आजच्या या निमित्ताने झाला. एकोणीसशे एकोणपन्नासला भारताला स्वतंत्रता मिळाल्यानंतर या मार्केटची स्थापना झाली होती आणि अभिजितदादा पाटील यांच्या नेतृत्वाखाली एक युवा टीम, अमेरिकेला शिक्षण घेतलेली एक युवा टीमच्या नेतृत्वाखाली अत्यंत चांगली मार्केट कमिटी चाललेली आहे. महाराष्ट्राच्या पणन मंत्री या नात्याने जे जे काय शक्य होईल त्या त्या गोष्टी मदत करून या मार्केटला सबंध देशामध्ये याचं नाव कसं होऊ शकेल तो प्रयत्न आम्ही करणार आहे. मी या त्यांच्या कार्याला मनापासून शुभेच्छा देतो आणि त्यांचं अभिनंदन देखील करतो.